हॅलो पॅरेंट्स, सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. थांबा पॅरेंट्स, तुम्ही सुद्धा तुमच्या मुलाला वापरण्यासाठी मोबाईल देताय. तुमचं सुद्धा मूल दिवस दिवसभर मोबाईल बघत असतं आणि तुम्ही कामं करत असतात आणि मोबाईल मुलाकडे देतात आणि मुलगा मोबाईल बघतो. तुम्हाला माहीत आहे का याचा मुलाच्या आरोग्यावर काय परिणाम होतो? नाही ना? चला तर मग बघूयात किती हानिकारक आहे मुलासाठी, मुलाला कोणत्या मोठ्या परिणामांना सामोरं जावं लागू शकतं. पिढी आहे त्या नवीन पिढीचे जे मुलं आहेत ते मोबाईलसोबत मोठे होत आहेत किंवा जे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस आहेत त्याच्याशिवाय मुलांचं काही कामच होऊ शकत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का? चला तर जाणून घेऊया की स्क्रीन टाईममुळे मुलाच्या आरोग्यावर काय परिणाम होतो. टाईमचा आणि मुलांच्या आरोग्याचा संबंध केव्हापासून आला? जेव्हापासून टी व्ही निघाली तेव्हापासून मुलं स्क्रीन टाईम हा वाढलेला आहे. आणि आजकाल तर इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस इतके अट्रॅक्ट करतात, टी व्हीच्या व्यतिरिक्त दुसरेसुद्धा डिव्हायसेस असतात ज्याच्यामुळे मुलं खूप अट्रॅक्ट होत आहेत. एक रिसर्च करण्यात आला आणि त्या रिसर्चवरून असं समजलं, मुलं जितकी टी व्ही बघतात किंवा जितका स्क्रीन टाईम त्यांचा वाढतोय तितकेच ते त्यांच्या पॅरेंट्ससोबत कमी कम्युनिकेट करतात किंवा त्यांचं जे बोलणं आहे ते कमी झालंय. मुलांचा स्क्रीन टाईम वाढतोय तसतसं मुलांचं ऐकणं बोलणं कमी झालंय. कॉग्निटिव्ह, सोशल आणि लिटरसी हे जे तीन स्किल आहेत ते भाषेसाठी खूप गरजेचे आहेत आणि याच्यावरच डिपेंड करत असतं की आपली मुलं मोठे झाल्यानंतर किती हुशार होणार आहेत. लहानपणीच मुलाचा जो ब्रेन आहे तो पूर्णपणे डेव्हलप होत असतो किंवा जी मुलाची हुशारी असं म्हणतात ना, ती जी लहानपणीच ठरत असते. त्याच्यानुसार या सर्व गोष्टी ध्यानात घेऊन ऑस्ट्रेलियामध्ये एक याविषयी स्टडी करण्यात आली. या स्टडीमध्ये जे दोनशे मुलं आहेत त्यांना घेतलं होतं, ज्यांचं वय होतं बारा ते छत्तीस महिन्याच्या दरम्यान, आणि या मुलांच्या जे कपडे आहेत त्या कपड्यांवर एक रेकॉर्डर लावण्यात आलं होतं आणि यांच्या पॅरेंट्समध्ये आणि यांच्यामध्ये जे कम्युनिकेशन होणार आहे त्या रेकॉर्डर थ्रू ते रेकॉर्ड केलं जायचं आणि आजूबाजूचे आवाजसुद्धा रेकॉर्ड केले जायचे. आणि या स्टडीमध्ये असं आढळून आलं की मुलं जे बातचीत करतात किंवा जे बोलताय तर त्यांचा जो बोलण्याचं प्रमाण आहे ते फार कमी झालं आहे. म्हणजे जे दीड वर्षाचं किंवा दोन वर्षाचं जे मूल होतं त्याने जितकं बोलायला पाहिजे होतं त्याच्यापेक्षा ते पाच सात वर्ड हे कमी बोलायचं आणि आई किंवा पॅरेंट्स त्याला जे बोलायचे ते ऐकणंसुद्धा बाळाचं कमी झालं होतं, ते पाच शब्द कमी ऐकायचं. याला म्हणतात टेक्नोफेरेन्स. टेक्नोफेरन्स म्हणजेच की आपलं मूल ज्या वयात जितकं बोलायला पाहिजे तितकं ते बोलत नाही. याचं कारण आहे स्क्रीन टाईम वाढलेला आहे. आणि याच्या मागे एक गैरसमज होता की स्क्रीन टाईममुळे किंवा टी व्ही बघितल्यामुळे असं होतंय की आपण एकमेकांना समोरासमोर कमी बोलणं झालंय किंवा आपण एकमेकांना फार कमी बोलतोय. पण याच्या मागचं जे दुसरंच कारण कारण समोर आलंय ते रिसर्चमधून समजलं की जे मुलं कमी बोलण्याचं किंवा मुलं कमी ऐकण्याचं जे आता सुरू आहे त्याचं कारण म्हणजे स्क्रीन टाईम वाढलेला आहे मुलांमध्ये. मुलं सतत मोबाईल बघत असतात. मुलांची आई जर वर्किंग असेल तर मुलांना मोबाईल हातात देऊन देते आणि तिचं काम ती करत असते. स्वाभाविकच आहे, आता आजच्या दुनियेमध्ये मुलांनी टेक्निकली किंवा अशा गोष्टी हँडल करणं गरजेचं आहे. मुलांना डिजिटल डिव्हाइस वापरू देणं ही काळाची गरज झालेली आहे आणि साहजिकच आहे, डिजिटल डिव्हाइसेसशिवाय आता कुठेही काहीही होत नाही. पण आपण कोणत्या प्रकारे बाळाला डिजिटल डिव्हाइस वापरायला दिलं तर मुलाच्या आरोग्यावर त्याचे वाईट परिणाम होणार नाहीत, तेच मी तुम्हाला सांगणार आहे.
वन आहे, मुलं सोबत असताना तुम्ही डिजिटल डिव्हाइसचा वापर करणं बंद करा. मुलांसोबत इतर ॲक्टिव्हिटीज करा, खेळा वगैरे. म्हणजे मुलं आपण जे करत असतो त्याचंच मुलं अनुकरण करत असतात. नंबर टू आहे, तुम्ही नियम बनवा की जितका आपण नियम ठरवा की बाळाला इतका वेळच किंवा मुलाला इतका वेळच आपण स्क्रीन टाईम देणार आहेत. आणि सोबतच जर मूल मोठं असेल तर नेमकं मूल काय करतंय ऑनलाईन किंवा काय बघतंय याच्याकडे सुद्धा लक्ष असू द्या. नंबर थ्री आहे, तुम्ही तुमच्या मुलासोबत ऑनलाईन किंवा डिजिटल गॅजेट्सचा वापर करत असाल तर कोणती वेगळी चांगल्या प्रकारे ॲक्टिव्हिटी करू शकाल, अशा सोबत करणाऱ्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही चूज करा, जेणेकरून तुमचा आणि तुमच्या मुलाचा सोबत टाईम स्पेंड होईल आणि त्यालासुद्धा मजा येईल आणि त्याला शिकण्यासारखं होईल किंवा तुमच्या दोघांचं कम्युनिकेशन होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Myself Taksh या चॅनलला सबस्क्राईब करा.